नमस्कार सर्वांना, satyam munde tech या चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर आज आपण पाहणार आहोत चंद्रपूर जिल्ह्यातील पोकरा टू पॉईंट झिरो मधील गावांची जी नावं आहेत ती आज आपण पाहणार आहोत. तालुका वाईज जी आहे ती गावं संपूर्ण पाहणार आहोत. तर यामध्ये पंधरा तालुक्यांचा समावेश झालेला आहे. तर ती पंधरा तालुके कोणते आहेत ते पाहू शकता तुम्ही. कोरपना, गोंडपिंपरी, चंद्रपूर, चिमूर, जीवती, नागभीड, पोंभुर्णा, बल्लारपूर, ब्रह्मापुरी, भद्रावती, मूल, राजुरा, वरोरा, सावली, सिंदेवाही असा एकूण जे आहे ते पंधरा तालुक्यांचा यामध्ये समावेश झालेला आहे. तर पंधरा तालुक्यामधील किती गावं आहेत ते आपण तालुका वाईज पाहणार आहोत. या तालुक्यामध्ये किती आहेत ते संपूर्ण असं जे पाहणार आहोत. जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर आपण जे आहे ती तालुका वाईज गावाची जी आहे ती लिस्ट पाहूया. तर सर्वात पहिले जे आहे ते जिल्हा चंद्रपूर, तालुका कोरपना. कोरपना तालुक्यातील जी आहे ती पोकरामधील गावांची जी नाव आहेत ती एक नंबरला गाव आहे कोरपना, पुढील गाव आहे कतलबोडी, पुढील गाव आहे कुसळ, पुढील गाव आहे बोरगाव खू, पुढील गाव आहे तांबडी, पुढील गाव आहे सिराजखू, पुढील गाव आहे हेटी, पुढील गाव आहे शिराजबू, पुढील गाव आहे पिंपरी, पुढील गाव आहे नारंदा, पुढील गाव आहे लोणी, पुढील गाव आहे मथ्था, पुढील गाव आहे ढोपतळा सेरज, पुढील गाव आहे गणेश मोड रीठ, पुढील गाव आहे दहेगाव, पुढील गाव आहे सोनुर्ली वनसादी, पुढील गाव आहे वनसादी, पुढील गाव आहे परांबा, पुढील गाव आहे देवगाठ रीठ, पुढील गाव आहे धनोली तांडा, पुढील गाव आहे धनोली, पुढील गाव आहे चिचखोड, पुढील गाव आहे पिपरदा, पुढील गाव आहे करगावबू, पुढील गाव आहे येरगव्हाण, पुढील गाव आहे नांदगाव, पुढील गाव आहे कावथळा, पुढील गाव आहे नवेगाव कोरदी, पुढील गाव आहे कोराडी, पुढील गाव आहे बखर्दी, पुढील गाव आहे निमणी, पुढील गाव आहे धुनकी, पुढील गाव आहे लखामपूर, पुढील गाव आहे कारवा, पुढील गाव आहे कुकदसात. तर आता जे आहे आपण पाहिलेले आहेत कोरपना या तालुक्यातील जी आहे ती पोकरा टू पॉईंट झिरो मधील गावांची यादी. तर आता जी आहे ती पाहणार आहोत आपण जिल्हा चंद्रपूर, तालुका गोंड पिंपरी, गोंड पिंपरीमधील गावांची लिस्ट. तर पहिलं गाव आहे अक्सापूर, पुढील गाव आहे चाक बोरगाव, पुढील गाव आहे बोरगाव, पुढील गाव आहे चाकपेलूर, पुढील गाव आहे कारंजी, पुढील गाव आहे धनपूर, पुढील गाव आहे पातालवडा चाक, पुढील गाव आहे पातालवडा, पुढील गाव आहे व्यंकटपूर, पुढील गाव आहे व्यंकटपूर चाक, पुढील गाव आहे वतरणा, पुढील गाव आहे चाक सुकवासी, पुढील गाव आहे चाक तालोढी, पुढील गाव आहे फुलोरा, पुढील गाव आहे भंगारपेठ एनवी, पुढील गाव आहे धामणगाव, पुढील गाव आहे चाक परगाव, पुढील गाव आहे उंदीरगाव रयतवारी, पुढील गाव आहे उंदीरगाव अलिस कांटेपेठ, पुढील गाव आहे चाक डोंगरगाव, पुढील गाव आहे डोंगरगाव मल, पुढील गाव आहे चाक दारूर, पुढील गाव आहे अडेगाव, पुढील गाव आहे सुपगाव, पुढील गाव आहे नंदवर्धन, पुढील गाव आहे दारूर, पुढील गाव आहे चाक नवेगाव, पुढील गाव आहे किरमिरी. तर आता जे आहे आपण पाहिलेले आहे गोंडपिंपरी या तालुक्यातील जे आहे पोकरा टू पॉईंट झिरो मधील गावांची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. तर आता पाहणार आहोत आपण जिल्हा चंद्रपूर, तालुका चंद्रपूर, चंद्रपूर तालुक्यातील गावं. तर पहिलं गाव आहे अडेगाव, पुढील गाव आहे खंडाळा रीठ, पुढील गाव आहे चोरगाव, पुढील गाव आहे वारवट, पुढील गाव आहे चाक निंबळा, पुढील गाव आहे निंबाळा, पुढील गाव आहे मामला मोक्सा, पुढील गाव आहे वाईगाव मोक्सा, पुढील गाव आहे वाईगाव चाक नंबर एक, पुढील गाव आहे चाक बोर्डा, पुढील गाव आहे बोर्डा इंदर पवार, पुढील गाव आहे वाईगाव चाक नंबर दोन, पुढील गाव आहे घंटा चौकी, पुढील गाव आहे चाक वाळणी, पुढील गाव आहे वाळणी, पुढील गाव आहे जुनोना रयतवारी, पुढील गाव आहे करवा, पुढील गाव आहे साखरवाही, पुढील गाव आहे बेलसनी, पुढील गाव आहे चंडूर, पुढील गाव आहे म्हातारदेवी, पुढील गाव आहे शेनगाव, पुढील गाव आहे पांढरकवडा, पुढील गाव आहे उसगाव, पुढील गाव आहे वाधा, पुढील गाव आहे धानोरा, पुढील गाव आहे पिपरी. तर आता जे आहे आपण चंद्रपूर तालुक्यातील गावांची यादी पाहिलेली आहे पोकरा टू पॉईंट झिरो मधील. तर आता आपण पाहणार आहोत जिल्हा चंद्रपूर, तालुका चिमूर, चिमूर तालुक्यातील गावांची यादी. तर पहिलं गाव आहे भिवकुंड, पुढील गाव आहे खापरी, पुढील गाव आहे सवारी, पुढील गाव आहे माकोना, पुढील गाव आहे गुजगव्हाण, पुढील गाव आहे केसालबोडी, पुढील गाव आहे कासरबोडी, पुढील गाव आहे खंडाळा, पुढील गाव आहे जांभूळबोडी, पुढील गाव आहे परसोडी, पुढील गाव आहे आंबडी बेगडे, पुढील गाव आहे चकचिचघाट, पुढील गाव आहे मुरपर, पुढील गाव आहे खुरसापार, पुढील गाव आहे चिचघाट, पुढील गाव आहे चाकशिवनी, पुढील गाव आहे गोठणगाव, पुढील गाव आहे खापरी माजरा, पुढील गाव आहे मारेगाव, पुढील गाव आहे पित्तीचो, पुढील गाव आहे वाढोणा, पुढील गाव आहे डोंगरला, पुढील गाव आहे सावरला, पुढील गाव आहे कितडी, पुढील गाव आहे पुयारदंड, पुढील गाव आहे कन्हळगाव ब्राह्मण, पुढील गाव आहे कसाब पिपरी, पुढील गाव आहे चिचाळा शास्त्री, पुढील गाव आहे अध्याळी, पुढील गाव आहे रोहना, पुढील गाव आहे जांभूळ विहिरा, पुढील गाव आहे जामगाव कोमटी, पुढील गाव आहे कोळारा खू, पुढील गाव आहे चिखली, पुढील गाव आहे चिखलीमल, पुढील गाव आहे कळमगाव, पुढील गाव आहे डोंगरगाव कालू, पुढील गाव आहे चक जांभूळ विहिरा, पुढील गाव आहे महालगाव काळू, पुढील गाव आहे गरडापार, पुढील गाव आहे कन्हाळगाव, पुढील गाव आहे दहेगाव पंजारपूर, पुढील गाव आहे येरखेडा, पुढील गाव आहे बोरगाव, पुढील गाव आहे वाकरला, पुढील गाव आहे हिवरा, पुढील गाव आहे साठगाव, पुढील गाव आहे कोलारी, पुढील गाव आहे पंजारेपर, पुढील गाव आहे खैरी, पुढील गाव आहे अजगाव, पुढील गाव आहे पेंढरी, पुढील गाव आहे चिचाला कुणबी, पुढील गाव आहे धमबोडी, पुढील गाव आहे जवाळबोडी, पुढील गाव आहे सुसुंद्री, पुढील गाव आहे बामणी, पुढील गाव आहे खोकारला, पुढील गाव आहे नवेगाव, पुढील गाव आहे खुरसापूर, पुढील गाव आहे लाडेगाव, पुढील गाव आहे पाचगाव, पुढील गाव आहे इरवा, पुढील गाव आहे झरी, पुढील गाव आहे कावडसी देशमाने, पुढील गाव आहे चिचाळा परदेशी, पुढील गाव आहे शंकरपूर, पुढील गाव आहे असोला, पुढील गाव आहे आंबोली, पुढील गाव आहे सुसंडी, पुढील गाव आहे खंडाळा, पुढील गाव आहे दहेगाव, पुढील गाव आहे सोनेगाव गावंडे, पुढील गाव आहे नवेगाव पेठ, पुढील गाव आहे खापरी धर्मू, पुढील गाव आहे हिंगणबोडी, पुढील गाव आहे पिंपळनेरी, पुढील गाव आहे कोठारी, पुढील गाव आहे गडपिपरी, पुढील गाव आहे टेकडी पैकू, पुढील गाव आहे सरडापार, पुढील गाव आहे मसली, पुढील गाव आहे पंजारे पार. तर आता जे आहे आपण पाहिलेले आहे चिमूर या तालुक्यातील जे आहे ती पोकरा टू पॉईंट झिरो मधील जी आहे गावांची जी आहे यादी पाहिलेली आहे. तर आता जे पाहणार आहोत आपण जिल्हा चंद्रपूर, तालुका जिवती, जिवती तालुक्यातील गावांची यादी. तर पहिले गाव आहे मरे पाटण, पुढील गाव आहे राहापल्ली बू, पुढील गाव आहे चिखली बू, पुढील गाव आहे कुसंबी, पुढील गाव आहे जनकपूर, पुढील गाव आहे पाटण, पुढील गाव आहे टाटा कोहड, पुढील गाव आहे पुनगुदा, पुढील गाव आहे भाई पथार, पुढील गाव आहे गणेवी, पुढील गाव आहे खडकी हिरापूर, पुढील गाव आहे टिटवी, पुढील गाव आहे आंबेझरी, पुढील गाव आहे पल्लेझरी, पुढील गाव आहे शेनगाव, पुढील गाव आहे रहपल्ली खू, पुढील गाव आहे हिमायतनगर एन व्ही, पुढील गाव आहे मार्कगोंडी, पुढील गाव आहे बेलगाव, पुढील गाव आहे नंदप्पा, पुढील गाव आहे डोंगरगाव, पुढील गाव आहे धर्माराम, पुढील गाव आहे भोकासापूर, पुढील गाव आहे सोसाकसा, पुढील गाव आहे पित्तीगुडा नंबर वन, पुढील गाव आहे पित्तीगुडा नंबर दोन, पुढील गाव आहे गोविंदपूर देवडा, पुढील गाव आहे भवी, पुढील गाव आहे शेडवाही, पुढील गाव आहे बाबापूर. तर आत्ता जे आहे आपण जिवती या तालुक्यातील जे आहे pocra टू पॉईंट झिरो मधील गावांची जी आहे यादी पाहिलेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत जिल्हा चंद्रपूर, तालुका नागभीड. तर नागभीड तालुक्यातील गावांची यादी जी आहे ते पहिलं गाव आहे कानप्पा, पुढील गाव आहे बिकली, पुढील गाव आहे बनवाही, पुढील गाव आहे बनवाही चक, पुढील गाव आहे मोहाडी मोकासा, पुढील गाव आहे मांगली, पुढील गाव आहे सालेभट्टी, पुढील गाव आहे सालेभट्टी चक, पुढील गाव आहे कोटगाव, पुढील गाव आहे बामणी, पुढील गाव आहे पेंढरी, पुढील गाव आहे रेंगातूर, पुढील गाव आहे कुनघाटा चक, पुढील गाव आहे कुनघाडा, पुढील गाव आहे कसरला, पुढील गाव आहे डोंगरगाव खुर्द, पुढील गाव आहे डोंगरगाव बुद्रुक, पुढील गाव आहे चिंचोली खुर्द, पुढील गाव आहे नवखळा, पुढील गाव आहे बोथली, पुढील गाव आहे इरव्हा, पुढील गाव आहे टेकरी, पुढील गाव आहे ढोरप्पा, पुढील गाव आहे मौशी चक, पुढील गाव आहे म्हसली, पुढील गाव आहे तेली मेंढा, पुढील गाव आहे कोथुळणा, पुढील गाव आहे विलम, पुढील गाव आहे चिखल परसोडी, पुढील गाव आहे साखरा, पुढील गाव आहे कोसंबी चक, पुढील गाव आहे साखरा चक, पुढील गाव आहे कोसंबी गवळी, पुढील गाव आहे नवेगाव हुंडेश्वरी, पुढील गाव आहे गोवारपेठ, पुढील गाव आहे तेलंडोंगरी, पुढील गाव आहे नवा नगर. तर आत्ता जे पाहिलेले आहे आपण नागभीड या तालुक्यातील जे आहे ती pocra टू पॉईंट झिरो मधील गावांची यादी पाहिलेली आहे. तर आत्ता जी पाहणार आहोत आपण जिल्हा चंद्रपूर, तालुका पोंभुर्णा, पोंभुर्णा तालुक्यातील गावांची यादी पोकरामधील पाहणार आहोत. तर पहिलं गाव आहे सातारा भोसले, पुढील गाव आहे सातारा कोमटी, पुढील गाव आहे डोंगर हळदी नंबर दोन लचमपूर, पुढील गाव आहे डोंगर हळदी माल, पुढील गाव आहे डोंगर हळदी नंबर तीन, पुढील गाव आहे पोंभुर्णा, पुढील गाव आहे चेक हत्तीबोडी, पुढील गाव आहे बोर्डा झुल्लरवार, पुढील गाव आहे आंबई, पुढील गाव आहे आंबेधानोरा रीठ, पुढील गाव आहे चक बोरगाव रीठ, पुढील गाव आहे चक आंबेधानोरा, पुढील गाव आहे उंबरी पोतदार, पुढील गाव आहे उंबरी तुकुम, पुढील गाव आहे चक धनोटी नंबर दोन, पुढील गाव आहे चक धनोटी नंबर एक, पुढील गाव आहे धनोटी तुकुम, पुढील गाव आहे बोर्डा दीक्षित, पुढील गाव आहे बोर्डा बोरगाव, पुढील गाव आहे कसरगट्टा, पुढील गाव आहे कावीट बोडी, पुढील गाव आहे देवई, पुढील गाव आहे चक पोंभुर्णा. तर आता जे आहे आपण पोंभुर्णा या तालुक्यातील pocra two point झिरो मधील यादी पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा चंद्रपूर, तालुका बल्लारपूर, बल्लारपूर या तालुक्यातील गावांची जी आहे ती यादी पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे पळसगाव, पुढील गाव आहे किन्नी, पुढील गाव आहे निमगट्टा मत मक्ता, पुढील गाव आहे निमगट्टा चक, पुढील गाव आहे इटोली चाक नंबर एक, पुढील गाव आहे इटोली चाक नंबर दोन, पुढील गाव आहे मानोरा, पुढील गाव आहे कवडजई, पुढील गाव आहे हरणपायली, पुढील गाव आहे कोठारी. तर आता जे आहे आपण बल्लारपूर या तालुक्यातील जी आहे ती पोकरामधील गावांची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत जिल्हा चंद्रपूर, तालुका ब्रह्मपुरी. तर ब्रह्मपुरी या तालुक्यातील गावांची जी आहे यादी पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जे गाव आहे तोरगाव बुज, पुढील गाव आहे तोरगाव खुर्द, पुढील गाव आहे दिघोरी, पुढील गाव आहे नान्होरी, पुढील गाव आहे नांदगाव जानी, पुढील गाव आहे भालेश्वर, पुढील गाव आहे हेरन हेरणवरगाव, पुढील गाव आहे पिंपळगाव भोसले, पुढील गाव आहे लाडज, पुढील गाव आहे चिखलगाव, पुढील गाव आहे हरदोली, पुढील गाव आहे चिंचोलीबू, पुढील गाव आहे सावलगाव, पुढील गाव आहे सोनेगाव, पुढील गाव आहे सुरबोडी, पुढील गाव आहे सोंद्री, पुढील गाव आहे नवेगाव मक्ता, पुढील गाव आहे कोथुळना मक्ता, पुढील गाव आहे खाम तालोठी, पुढील गाव आहे कन्हाळगाव, पुढील गाव आहे खंडाळा, पुढील गाव आहे कहाली, पुढील गाव आहे चंडाली, पुढील गाव आहे काळेता, पुढील गाव आहे मरर मेंढा, पुढील गाव आहे खेडमक्ता, पुढील गाव आहे खरबी मक्ता, पुढील गाव आहे मायर, पुढील गाव आहे तुंबडी मेंढा, पुढील गाव आहे घड्याळ जानी, पुढील गाव आहे अड्याळ तुकुम, पुढील गाव आहे हत्तीलेडा, पुढील गाव आहे दूधवाही, पुढील गाव आहे धानोली रीठ, पुढील गाव आहे बेलदत्ती, पुढील गाव आहे मालडोंगरी, पुढील गाव आहे उदापूर, पुढील गाव आहे बोरगाव, पुढील गाव आहे झिलबोडी, पुढील गाव आहे परसोडी जानी, पुढील गाव आहे पारडगाव, पुढील गाव आहे बेटाळा, पुढील गाव आहे बोढेगाव, पुढील गाव आहे रणमोचन, पुढील गाव आहे चांदगाव, पुढील गाव आहे भगवानपूर, पुढील गाव आहे चोरटी, पुढील गाव वायगाव, पुढील गाव आहे तेलन डोंगरी. तर आता जे आहे आपण पाहिलेले आहे ब्रह्मपुरी या तालुक्यातील pocra two point झिरो मधील गावांची यादी पाहिलेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत जिल्हा चंद्रपूर, तालुका भद्रावती, भद्रावती तालुक्यातील गावांची जी आहे ती यादी पाहणार आहोत. तर पहिलं गाव आहे पावनाटर, पुढील गाव आहे नांद्रा, पुढील गाव आहे डोंगरगाव खर्डी, पुढील गाव आहे भटअळी, पुढील गाव आहे चोपान रीठ, पुढील गाव आहे नांदोरी खू, पुढील गाव आहे नांदोरीबू, पुढील गाव आहे गोटाला रीठ, पुढील गाव आहे अष्टी रीठ, पुढील गाव आहे टाकळी, पुढील गाव आहे खंडाळा रीठ, पुढील गाव आहे विसलोन, पुढील गाव आहे कुचना, पुढील गाव आहे पळसगाव, पुढील गाव आहे चालबर्डी, पुढील गाव हरडाला, पुढील गाव आहे बरंग मोक्सा, पुढील गाव आहे कढोली, पुढील गाव आहे कोंढा, पुढील गाव आहे कुरोडा, पुढील गाव आहे देऊळवाडा, पुढील गाव आहे बेलगाव देशपांडे, पुढील गाव आहे सोनेगाव तुकुम, पुढील गाव आहे वडाळा तुकुम, पुढील गाव आहे आष्टा, पुढील गाव आहे किन्हाळा, पुढील गाव आहे कटवाल भगत, पुढील गाव आहे कोकेवाडा मानकर, पुढील गाव आहे टामासी टर्न, पुढील गाव आहे कटवाल तुकुम, पुढील गाव आहे नागपूर रीठ, पुढील गाव आहे कटवाल रयतवारी, पुढील गाव आहे विलोदा, पुढील गाव आहे चंदनखेडा मक्ता, पुढील गाव आहे चारूर धरपुरे, पुढील गाव आहे बोरगाव धांडे, पुढील गाव आहे बिजोनी रयतवारी, पुढील गाव आहे मोरवा, पुढील गाव आहे अग्रा, पुढील गाव आहे चंदनखेड, पुढील गाव आहे महाडपूर रीठ, पुढील गाव आहे सिंडगव्हाण रीठ, पुढील गाव आहे टेकडी दीक्षित, पुढील गाव आहे वायगाव तुकुम, पुढील गाव आहे वायगाव रयतवारी, पुढील गाव आहे रत्नापूर रीठ, पुढील गाव आहे विसापूर रयतवारी, पुढील गाव आहे पाचगाव तुकुम, पुढील गाव आहे घाडाबादेव रयतवारी, पुढील गाव आहे पाचगाव मुसलमान, पुढील गाव आहे सा सवारला शिरपूर आलियासा वडेगाव, पुढील गाव आहे सवारी, पुढील गाव आहे केसुर्ली, पुढील गाव आहे चेक बरंज. तर आत्ता जे आहे आपण भद्रावती या तालुक्यातील जे आहे ती पोकरा टू पॉईंट झिरोमधील यादी पाहिलेली आहे. तर आत्ता जी पाहणार आहोत आपण जिल्हा चंद्रपूर, तालुका मूल, मूल या तालुक्यातील गावांची जी आहे ती यादी पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते बेंडेवाही रीठ आहे. पुढील गाव आहे राजोली, पुढील गाव आहे शिवपूर गावगन्ना, पुढील गाव आहे शिवपूर तुकुम, पुढील गाव आहे रत्नापूर, पुढील गाव आहे डोंगरगाव, पुढील गाव आहे कोंबडवाही रीठ, पुढील गाव आहे आळेवाही उर्फ नवेगाव, पुढील गाव आहे गांगलवाडी, पुढील गाव आहे शिवापूर रयतवारी चाक, पुढील गाव आहे भादुर्णी, पुढील गाव आहे चिखलीमाल, पुढील गाव आहे उसराळा चक, पुढील गाव आहे टेकाडी, पुढील गाव आहे चिमडा, पुढील गाव आहे सुशी दाबगाव, पुढील गाव आहे अकापूर, पुढील गाव आहे दाबगाव मक्ता, पुढील गाव आहे डाबगाव तुकुम, पुढील गाव आहे अक्कापूर रयतवारी, पुढील गाव आहे राजगड, पुढील गाव आहे दुगाळ, पुढील गाव आहे दुगाळ रयतवारी, पुढील गाव आहे सिंतळा, पुढील गाव आहे येरगाव अलियास बेलगाव, पुढील गाव आहे सुकाडी रीठ, पुढील गाव आहे खंडाळा रयतवारी, पुढील गाव आहे पिपरी दीक्षित, पुढील गाव आहे चाक घोसारी, पुढील गाव आहे चाक बेंबाळ, पुढील गाव आहे नांदगाव, पुढील गाव आहे गोवर्धन. तर आत्ता जे आहे आपण मूल या तालुक्यातील पोकरा टू पॉईंट झिरो मधील गावांची जी आहे यादी पाहिलेली आहे. तर आत्ता जी पाहणार आहोत आपण जिल्हा चंद्रपूर, तालुका राजुरा, राजुरा या गावातील आपण पोकरा टू पॉईंट झिरो मधील गावांची यादी पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे धिडसी, पुढील गाव आहे कढोलीबू, पुढील गाव आहे चारली, पुढील गाव आहे निर्ली, पुढील गाव आहे पेल्लोरा, पुढील गाव आहे किनेबोडी, पुढील गाव आहे वरोडा, पुढील गाव आहे साखरी, पुढील गाव आहे पवनी, पुढील गाव आहे बाबापूर, पुढील गाव आहे कोलगाव, पुढील गाव आहे मनोलिबू, पुढील गाव आहे गोवरी, पुढील गाव आहे चिंचोलीखू, पुढील गाव आहे भडांगपूर, पुढील गाव आहे हिरापूर चिंचोली, पुढील गाव आहे निंबाळा, पुढील गाव आहे काळमना, पुढील गाव आहे माथरा, पुढील गाव आहे खैरगाव रिथी, पुढील गाव आहे गोयेगाव, पुढील गाव आहे खामोना, पुढील गाव आहे पांधरपाणी, पुढील गाव आहे अहेरी, पुढील गाव आहे भेंडाळा, पुढील गाव आहे नवेगाव, पुढील गाव आहे केळझर, पुढील गाव आहे लक्कडकोट, पुढील गाव आहे घोटा, पुढील गाव आहे कोष्टाळा, पुढील गाव आहे चिंचाळा, पुढील गाव आहे पाचगाव. तर आत्ता जे आहे आपण पाहिलेले आहेत राजुरा या तालुक्यातील pocra two point झिरो मधील गावांची आहे ती यादी पाहिलेली आहे. तर आत्ता जी पाहणार आहोत आपण जिल्हा चंद्रपूर, तालुका वरोरा, वरोरा या तालुक्यातील गावांची जी आहे यादी पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे माजरा राय, पुढील गाव आहे आनंदवन, पुढील गाव आहे खैरगाव तुकुम, पुढील गाव आहे परसोदा, पुढील गाव आहे जमगावबू, पुढील गाव आहे सरला, पुढील गाव आहे बोर्डा, पुढील गाव आहे एकजुर्मा, पुढील गाव आहे साखरडोह, पुढील गाव आहे कुंभारी, पुढील गाव आहे जामगाव खो, पुढील गाव आहे भरवा, पुढील गाव आहे बोपपूर, पुढील गाव आहे अल्फरारीस सातारा, पुढील गाव आहे वरार मक्ता, पुढील गाव आहे सुमठणा, पुढील गाव आहे लोणार धोटे, पुढील गाव आहे फटापूर रयतवारी, पुढील गाव आहे पिंपळगाव सिंगारा, पुढील गाव आहे आर्वी, पुढील गाव आहे ताटगव्हाण, पुढील गाव आहे केम, पुढील गाव आहे गुजगव्हाण, पुढील गाव आहे कोटबळ, पुढील गाव आहे पाचगाव, पुढील गाव आहे पिंपळगाव मारुती, पुढील गाव आहे मोवडा, पुढील गाव आहे असला, पुढील गाव आहे भटाळा, पुढील गाव आहे नागपूर तुकुम, पुढील गाव आहे सलोरी, पुढील गाव आहे बोरगाव दे, पुढील गाव आहे खंदरा, पुढील गाव आहे खातोडा, पुढील गाव आहे वनाली वंग्राम, पुढील गाव आहे सुसा, पुढील गाव आहे अंबोरा, पुढील गाव आहे मोखाला, पुढील गाव आहे वडगाव, पुढील गाव आहे येरखोरडा, पुढील गाव आहे पंजारेपर, पुढील गाव आहे गिरोला, पुढील गाव आहे आबामक्ता, पुढील गाव आहे साखरा राजपूर, पुढील गाव आहे लोढीखेड, पुढील गाव आहे सिंगरवाडी, पुढील गाव आहे पारडी, पुढील गाव आहे अकोला, पुढील गाव आहे पिंपळगाव, पुढील गाव आहे राळेगाव, पुढील गाव आहे बोरगाव मोकस, पुढील गाव आहे उमरी, पुढील गाव आहे गुंजल, पुढील गाव आहे नंद्रा, पुढील गाव आहे बोरगाव भोसले, पुढील गाव आहे खेमजय, पुढील गाव आहे चारगाव तुकुम. तर आत्ता जी आहे आपण पाहिलेली आहे वरोरा या तालुक्यातील पोकरा टू पॉईंट झिरो मधील गावांची यादी पाहिलेली आहे. तर आत्ता आपण पाहणार आहोत जिल्हा चंद्रपूर, तालुका सावली, सावली या तालुक्यातील पोकरा टू पॉईंट झिरो मधील गावांची यादी पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे जनकपूर, पुढील गाव आहे जनकपूरटी, पुढील गाव आहे सायखेडा, पुढील गाव आहे पालेबारसा, पुढील गाव आहे उसरपार चक, पुढील गाव आहे उसरपार तुकुम, पुढील गाव आहे मेहाखू, पुढील गाव आहे मंगरमेढा, पुढील गाव आहे सवतळा, पुढील गाव आहे बारसागड, पुढील गाव आहे मेहाबू, पुढील गाव आहे अंतरगाव, पुढील गाव आहे निफ्रंटा निफ्रंदा, पुढील गाव आहे अंतरगाव टोला, पुढील गाव आहे मोहडचक, पुढील गाव आहे निमगाव, पुढील गाव आहे गायडोंगरी, पुढील गाव आहे भारपायली, पुढील गाव आहे विरखळा, पुढील गाव आहे केसरवाही, पुढील गाव आहे पिराजीमल, पुढील गाव आहे चारगाव, पुढील गाव आहे सदगड, पुढील गाव आहे सावली, पुढील गाव आहे सावली तुकुम, पुढील गाव आहे खेडी, पुढील गाव आहे कुकुडची माधा, पुढील गाव आहे आकापूर उर्फ बिजापूर, पुढील गाव आहे चांदली बू, पुढील गाव आहे सिंगापूर, पुढील गाव आहे कमठी कवठी सॉरी पुढील गाव आहे रुद्रापूर. आत्ता जे आहे आपण जी गावांची यादी पाहिलेली आहे ती आहे सावली या गावातील आपण पोकरा टू पॉईंट झिरो मधील जी आहे ती गावांची यादी पाहिलेली आहे. तर आत्ता जी पाहणार आहोत आपण जिल्हा चंद्रपूर, तालुका सिंदेवाही या गावातील पोकरा टू पॉईंट झिरो मधील आपण गावाची यादी जी आहे ती पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे देलनवाडी, पुढील गाव आहे चिखल मिनघरी, पुढील गाव आहे टेकारी अलियास अंतरगाव, पुढील गाव आहे अंतरगाव, पुढील गाव आहे मिनघरी, पुढील गाव आहे देवाडा, पुढील गाव आहे पवनबोरी, पुढील गाव आहे शंकरपूर, पुढील गाव आहे शिवनी, पुढील गाव आहे वासेरा, पुढील गाव आहे रामाळा, पुढील गाव आहे वानेरी, पुढील गाव आहे टेंभरुण बोडी, पुढील गाव आहे सिंगडझरी, पुढील गाव आहे पांधरवणी, पुढील गाव आहे पिपरहेडी, पुढील गाव आहे म्हसमोहन, पुढील गाव आहे जामसाळा, पुढील गाव आहे टेकारी अलियास वानेरी, पुढील गाव आहे सरडपर, पुढील गाव आहे पिंपळदंड चाक, पुढील गाव आहे मरपर तुकुम, पुढील गाव आहे मरपर गावगन्ना, पुढील गाव आहे चिटकी, पुढील गाव आहे गोविंदपूर चक, पुढील गाव आहे नवेगाव चक, पुढील गाव आहे सरडपर चाक, पुढील गाव आहे लै लोण लोणखैरी पांबुदा, पुढील गाव आहे नवेगाव लोणखैरी, पुढील गाव आहे नवे नवेगाव तोल, पुढील गाव आहे लवणखेरी तुकुम. तर ही आता जी पाहिलेली आहे आपण सिंदेवाही या गावातील गावांची पोकरा टू पॉईंट झिरोमधील गावांची यादी जी आहे ती आपण पाहिलेली आहे. तर एकूण पंधरा तालुक्यामध्ये जेवढे जी पोकरा टू पॉईंट झिरोमधील गावं आहेत ती संपूर्ण आणि संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेतलेले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यामधील हे जे पंधरा तालुके होते या पंधरा तालुक्यांची गावं संपूर्ण आलेली आहेत. जर या व्यतिरिक्त तुम्ही व्हिडिओ जर आपला दुसऱ्या जिल्ह्यातून पाहत असाल तर तुमचा जिल्हा कमेंटमध्ये करून सांगा, त्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवून तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील जी आहे ती पोकरा टू पॉईंट झिरोमधील गावांची यादी दिली जाईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर सर्वात पहिले तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you, धन्यवाद. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओजमध्ये. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.